Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
वृक्षारोपण करून दिपक_शहाणे यांचा वाढदिवस साजरा. देगलूर प्रतिनिधी. सामाजिक भान आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत देगलूर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते दिपक_शहाणे यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून शमशानभूमीत वृक्षारोपणाचा स्तुत्य उपक्रम राबवला. हा अभिनव उपक्रम एकनाथ टेकाळे मित्र परिवाराच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. पारंपरिक केक कापण्याऐवजी वृक्षारोपणाचा मार्ग स्वीकारत त्यांनी पर्यावरण रक्षणाचा सकारात्मक संदेश दिला. विशेष म्हणजे खासदार अशोक चव्हाण यांचे विश्वासू म्हणून ओळख असलेल्या दिपक_शहाणे यांनी शमशानभूमीसारख्या ठिकाणी वृक्षारोपण करत सामाजिक सजगतेचे उदाहरण घालून दिले आहे. या उपक्रमावेळी संपादक गजानन टेकाळे, पत्रकार संरक्षण समितीचे अध्यक्ष शेख असलम, कार्याध्यक्ष धनाजी देशमुख, स्वच्छतेचा जागर ग्रुपचे सूर्यकांत स्वर्णकार, सत्यनारायण नागोरी यांच्यासह आदी उपस्थित होते. वाढदिवस साजरा करण्याचा असा पर्यावरणपूरक मार्ग समाजासाठी नक्कीच प्रेरणादायी ठरत आहे.
माझे मोठे बंधू दिपक शहाणे व माझे मार्गदर्शक दिपक शहाणे यांच्या 57व्या वाढदिवसानिमित्त आम्ही शमशानभूमी येथे येऊन वृक्षारोपण वगैरे केलो होतो वाढदिवसानिमित्त. असंच सर्वांनी प्रेरणा घ्यावी, वृक्षारोपण करून वाढदिवस करावा, साजरी करावा. टेकाळे परिवारातर्फे दिपक शहाणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
13 जून माझ्या 57व्या वाढदिवसानिमित्त माझे लहान भाऊ गजू टेकाळे आणि एकनाथराव टेकाळे या दोघांनी माझा वाढदिवस वृक्षारोपणाने साजरा करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे तसेच आपल्या देगलूरचे जे स्वच्छता दूत आहेत ते सत्तू भैया आणि आमचे SS स्वर्णकार साहेब, मी या सर्वांचा अतिशय ऋणी आहे आणि एक अतिशय स्तुत्य उपक्रम यांनी या स्मशानभूमी परिसरामध्ये घेतल्यामुळं माझ्या जीवनातला सर्वात अविस्मरणीय वाढदिवस आज या पद्धतीनं साजरा केल्याबद्दल मी या सर्वांचे आभार मानतो आणि असेच वाढदिवस या वृक्षारोपणाने सर्वांनी साजरं करावं असंही मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो आणि परत एकदा मी या सर्वांचे आभार व्यक्त करतो.